व्हॉईस ऑफ मीडिया जावली तालुका सचिवपदी श्री मोहन खुडे यांची नियुक्ती. सातारा पत्रकारांच्या न्यायहक्कासाठी लढणारी देशभरातील एकमेव संघटना म्हणजे प्रामुख्याने नाव घेतलं जात ते म्हणजे व्हॉईस ऑफ मीडिया. ही संघटना म्हणजे देशभरातील पत्रकारांचा बुलंद आवाज ठरला आहे. अल्पावधीतच व्हॉईस ऑफ मीडियाला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. याच संघटनेच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यातील आज एक पत्रकारांचा आधारस्तंभ म्हणून सातारा जिल्ह्यात नावारूपाला आलेली जगातील एकमेव संघटना म्हणजे व्हॉईस ऑफ मीडिया. व्हॉईस ऑफ मीडिया सातारा जिल्ह्याच्या वतीने पत्रकाराच्या मुलांसाठी एक शैक्षणिकदृष्ट्या महत्त्वाचे पाऊल उचलत पत्रकारांच्या मुलांना मोफत शालेय किट वाटप करण्यात आले. सातारा जिल्हा अध्यक्ष श्री अनिल करंदकर आणि प्रादेशिक वाहन विभागाच्या RTO वरिष्ठ अधिकारी स्वाती पवार मॅडम आणि त्यांचे सहकारी यांच्या हस्ते शालेय किट वितरण करण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील, तालुक्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी काही तालुक्यातील नवनिर्वाचित पदाधिकारी यांच्या निवडी करण्यात आल्या. यामध्ये प्रमुखांनी जावली तालुक्यातील फेरबदल करण्यात आले. जावली तालुका अध्यक्ष म्हणून श्री अभिजात शिंगटे, तसेच सचिवपदी श्री मोहन खुडे, खजिनदारपदी श्री सुधाकर दुंदळे, तर संघटकपदी श्री कमलेश सपकाळ याची निवड करण्यात आली. सातारा जिल्हा अध्यक्ष अनिल करंदकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. यानंतर जावली तालुका कार्याध्यक्ष श्री जितिन वेंदे यांची 13 गाव सोसायटी, तालुक्यातील सर्वात मोठी सोसायटी चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार व्हॉईस ऑफ मीडिया सातारा यांच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने संघटनेच्या विषयी इतर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.